म्हणून जारांगे पाटील राजकीय नाही आहेत मराठ्याला राजकारण शिकवायची गरज नाही मराठीचं पोरग जन्मलं तर तिकीट तिकीट आणि निवडणूक निवडणूक म्हणून फायदा होतो त्याला राजकारण शिकवायची गरज नाही उलट जारांगे पाटलाचे आभार मानतो की अजून ते मैदानात राजकारणाच्या उतरले नाही आहेत कोणत्याही पक्षाला त्यांनी विरोध केला नाही त्यावेळेस ते फक्त पाडा म्हणले लोकाला विचारलं कोणाला पाडा तुम्हाला नाव सांगितलं पक्षाचं लोक म्हणले नाही मग कळलं का म्हणले कळलं ह्याला म्हणतात अंडर करंट बरं कोणाला निवडून द्या म्हणले का म्हणले अजिबात नाही कळलं का लोक म्हणले कळलं कार्यक्रमच केला म्हणजे काँग्रेसवाले चिमटी घेऊन बघतात आम्ही हो चौदा कशी निवडून आलो आणि दलित दलिद्री अजून जरांगे पाटलाचं नाव घेत नाहीत महाविकास आघाडी हे दुर्दैव आहे म्हणजे ह्यांच्या जीवावर निवडून आले लोक अजूनही ह्यांचे नेते नाव घ्यायला तयार नाहीत हे म्हणजे हे बी जे कातडीज लोक आहेत ना हो म्हणून हो सरकार पंचाचा असू छक्क्याचा असू मराठ्याला काहीच फरक पडलेला नाही आहे म्हणून मराठा समाजाचं सा दुखणं जारांगे पाटलाच्या रूपानं समाजासमोर व्यक्त होतंय जर हे लवकर प्रश्न मिटला नाही तर महाराष्ट्र चिघळायला वेळ लागणार नाही म्हणून माझी विनंती आहे अजूनही मराठ्यांनी संयम राखलेला आहे एखादा जरांगे पाटला जागेवर कुणीही येता असता तर शंभर टक्के महागत दंगली घडल्या असत्या म्हणून समाजाच्या वतीने आम्ही जरांगे पाटलाचे आभार मानतो की जारांगे पाटलांनी मराठ्याला शांत ठेवले आणि संयमानं ठेवले त्याच्यामुळे हा महाराष्ट्र शांत आहे शांततेच्या मार्गानं आंदोलन सुरू आहे ही लो जो लवकरच निवडणुकीच्या आचारसंहिता लागणार आहे ती नाटकं सरकारनं करायची नाही त्याच्या ते आत त्यांनी राज हा प्रश्न मिटवावा नसता राजकीय दुष्परिणाम भोगायला सर्व पक्षाने तयार राहावं असं आमचं मत आहे दादा म्हणून जारांगे पाटील राजकीय नाही आहेत मराठ्याला राजकारण शिकवायची गरज नाही मराठ्याचं पोरग जन्मलं तर तिकीट तिकीट आणि निवडणूक निवडणूक म्हणून फायदा होतो त्याला राजकारण शिकवायची गरज नाही उलट जारांगी पाटलाचे आभार मानतो की अजून ते मैदानात राजकारणाच्या उतरले नाही आहेत कोणत्याही पक्षाला त्यांनी विरोध केला नाही त्यावेळेस फक्त पाडा म्हणले लोकाला विचारलं कोणाला पाडा तुम्हाला नाव सांगितलं पक्षाचं सा। लोकं म्हणलं नाही मग कळलं का म्हणले कळलं ह्याला म्हणतात अंडर करंट बरं कोणाला निवडून द्या म्हणले का म्हणले अजिबात नाही कळलं का, का लोक म्हणले कळलं कार्यक्रमच केला म्हणजे काँग्रेसवाले चिमटी घेऊन बघत आहेत आम्ही चौदा कशी निवडून आलो आणि हे अजून जारागी पाटलाचं नाव घेत नाहीत महाविकास आघाडी हे दुर्दैव आहे म्हणजे ह्यांच्या जीवावर निवडून आले लोक अजूनही ह्यांचे नेते नाव घ्यायला तयार नाहीत हे म्हणजे हे बी जेच कातडीचे लोक आहेत ना म्हणून सरकार पंचाचं असू छक्केचं असू मराठ्याला काहीच फरक पडलेला नाही आहे म्हणून मराठा समाजाचं दुखणं जरांगे पाटलाच्या रूपानं समाजासमोर व्यक्त होते जर हे लवकर प्रश्न मिटला नाही तर महाराष्ट्र चिघळायला वेळ लागणार नाही म्हणून माझी विनंती आहे अजूनही मराठ्यांनी संयम राखलेला आहे एखादा जरांगे पाटला जागेवर कुणी येत असता तर शंभर टक्के महागत दंगली काढल्या असत्या म्हणून समाजाचे होते आणि आम्ही जरांगे पाटलाचे आभार मानतो की जरांगे पाटलांनी मराठ्याला शांत ठेवले आणि संयमानं ठेवले त्याच्यामुळे हा महाराष्ट्र शांत आहे शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे ही जो लवकरच आशा आचारसंहिता लागणार आहे ती नाटकं सरकारनं करायचं नाही त्याच्या आत त्यांनी ते राज हा प्रश्न मिटवावा नसता राजकीय दुष्परिणाम भोगायला सर्व पक्षांनी तयार राहावं असं आमचं मत आहे दादा